नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील. आपण बघताय बी के पी मराठी. आज आपण आहे पेरूच्या शेतात आणि ही पेरूची शेती माझी स्वतःचीच आहे. तर अ, ही जवळपास त्या बाबळीच्या झाडापर्यंत माझी शेती आहे आणि याच्यामध्ये हे पेरूची झाडं आहे. ते मी आपल्याला वारंवार सांगत असतो, माझ्याकडे सुद्धा दोन हजार पेरूची झाडं आहे ती. तर आता ह्याला पेरू अ, ह्याचे संपलेले आहेत. याला अ, पेरूला मार्केट थोडं कमी सापडलं, परंतु ह्या अ, हा दुसरा बार होता आणि याच्यामध्ये जवळपास बावीस टन माल निघलेला आहे. तर हे त्यानंतर आपण या पेरूच्या झाडाची छाटणी केलेली आहे अशी ह्या पद्धतीनं. हे बघा, छाटणी केलेली आहे आणि आता हे फुटलेलं आहे, पेरू फुटायला लागलेलं आहे. असं हे सगळी छाटणी केलेली आहे. आता ह्याचं हे पिशव्या काढून टाकायच्या सगळ्या ह्या पिशव्या. आणि हा ह्याला हे डोळे आपण बघू शकता, हे फुटवा ह्याला व्हायला लागलेला आहे हा छोटा छोटा. तर ह्या झाडाला आता फुटवा होईल, त्यानंतर ह्याला पालवी फुटेल आणि पालवी फुटल्यानंतर ह्याला छोटी छोटी <clears throat> फळं निघतात. परंतु त्याच्या अगोदर आपण ह्याला हे जे बेड आहेत हे बेड खंदून म्हणजे ह्याच्यामध्ये खड्डे घेऊन खत आणि मटेरियल ह्याच्यामध्ये भरत असतोय. तर सर्वाधिक जास्तीत जास्त जेवढा आपल्याला खत शेणखत भरता येईल तेवढा आपण पेरूला, पेरू असेल कुठलीही फळबाग असेल त्याला आपण शेणखत भरला पाहिजे. म्हणजे शेणखतानं काय होतंय की शेणखतामुळं झाडांना झाडं चांगली होतात, स्ट्रॉंग होतात झाडं. आपण जी वॉटर सोलेबल मटेरियल टाकतो किंवा फर्टिलायझरचं मटेरियल टाकतो त्याच्यापेक्षा सर्वाधिक महत्त्वाचं आहे ह्याला <clears throat> शेणखत टाकणे. आता ही छाटल्यानंतर बघा ही अशी ह्याची ही घाण पडलेली आहे सगळी. हे म्हणजे जे फम लावले होते आपण, आता हे सगळे फम वेचून घेतले जाणार आहेत, सगळे गोळा केले जातील फम. त्याचबरोबर इकडं आपण हे बघू शकता की त्याची घाण काढून कशा पद्धतीनं हे टाकलेली आहे. तर हे बाहेर काढले गेलेले आहे. आता त्यानंतर मात्र हे सगळं वेचून बाहेर काढून त्यानंतरच इथं दोन्ही झाडाच्या मध्ये खड्डे घेऊन याला आपण मटेरियल भरणार आहे, शेणखत भरणार आहे. त्याच्या त्याचबरोबर बेसल डोस त्याला भरत असतो आपण. आणि बेसल डोस भरल्यानंतर ह्याला पाणी पाणी द्यायला तर आपण सुरू केलेलंच आहे, परंतु बेसल डोस भरल्यानंतर तो बुजवला जातो. त्याच्यानंतर आपण बेड मारतो, म्हणजे तो बेडमध्येच बुजून जाईल कदाचित, किंवा राहिला जर कुठं शिल्लक तर मात्र त्याला पुन्हा आपण ते बुजवायला लागतं. म्हणजे आपण जर खत भरला अगोदर आपण बेसल डोस भरायचा, त्याच्यावरती खत टाकायचा, म्हणजे ते वायपट जात नाही. आणि ह्याला ड्रीपद्वारे पाणी द्यायचं आहे. आता ह्याला आपण ह्याला विविध प्रकारची मटेरियल ह्याला घालणार आहे बेसल डोसमध्ये. त्याचबरोबर काही औषधंसुद्धा ह्याला सोडावी लागतात. तर अशा पद्धतीने हे सगळं पेरू आहे. हा पेरू जवळपास असा इथपर्यंत होता, एवढी झाडं होती, परंतु तो छाटल्यानंतर आता बारीक झालेले आहेत, छाटून बारीक केलेले आहेत. तर आता ह्या छाटल्यानंतर आता ह्याला हे सगळ्या फुटवा होतो. फुटल्यानंतर ह्याला पेरू धारणा होते, म्हणजे झाडाला गर्भधारणा जी आपण म्हणतो ते त्या पद्धतीने हे होत असतं. तर आपण हे बघू शकता, हे अशा पद्धतीने फुटलेलं आहे आणि येथूनच याला असे पेरू बाहेर निघतात, छोटे छोटे पेरू बाहेर निघतात. तर हे ह्या बघा आता <clears throat> पहिल्या अवस्थेमधला हा पेरू आहे. म्हणजे जेव्हा आपण पेरूची छाटणी करतो, छाटणी केल्यानंतर त्याचा कसा फुटवा होतो आणि त्याला कसं कसं आपण मटेरियल भरत असतो, तर ती ही पहिल्या स्टेजचा हा पेरू आहे. यानंतरचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ हा खत भरल्यानंतर सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. तसाच पेरूला भरघोस जर उत्पादन घ्यायचं असेल तर आपण जास्तीत जास्त शेणखत भरणे आणि सेंद्रिय खतांचा वापर जास्तीत जास्त करणे, म्हणजे फळांना चकाकी वगैरे चांगलं येतं. फर्टिलायझरमध्ये सुद्धा येतं, परंतु फर्टिलायझर हे तेवढ्यापुरतं मर्यादित असतं. परंतु <clears throat> शेणखत आपण जेवढा जास्त भरेल तेवढं ह्या झाडांसाठी उत्तम आहे. तर पुढचा व्हिडिओसुद्धा आपला ह्याच्यानंतरचा पुढच्या स्टेजचा सुद्धा आपण व्हिडिओ बघणारच आहोत, आपल्याला व्हिडिओ तो येणारच. तर आज एवढंच. माझा सहकारी <clears throat> cameraman उदयसह मी भीमराव कडाळे पाटील, बी के पी मराठी, इंदापूर, पुणे.